हाय हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. नवीन ब्लॉग परत एक वेळेस स्वागत आहे तुमचं. तर आज आहे सोमवार आणि आजचे सकाळ मॉर्निंगचे जे आहे ना पूर्ण आळस, पूर्ण आळस आहे. डायरेक्ट नाश्ता बिश्ता झालाय, बाशी बाशी नाश्ता केलाय आज तर डायरेक्ट जसं बाहेर आल्यावर करतात बाकीचे मुले तसंच सेम टू सेम तसंच केलंय. आणि मस्त मग त्याच्यानंतर आरामच आराम चालू आहे. तर मम्मी बनवते इकडे जेवण. तर मम्मीचं चाललंय आज पुरणपोळीचा बेत. इकडे खीर बनते, इकडे भजींचं मटेरियल चालू आहे. का ग मम्मी, काही मदत करू का?
नको बाई, काही नको करेल मी.
आम्ही नुसतं पसारा करतोय, काम काहीच नाही करत आहे. आणि मम्मीला पण आमच्यासोबत गरगर गरगर पण होतं ते कामामध्ये. जे काम मम्मीचं दुपारी 10-11 वाजेपर्यंत होऊन जात असेल ते आज दिवसभर पुरेल. चालले जाऊ मम्मी, पण आम्ही संध्याकाळी आज.
थांबा एक दोन दिवस अजून.
जाऊ दे ग, जाऊ दे. काय किती बी दिवस राहिलो कमीच वाटतं बाई.
हा, एक दोन दिवस. आल्या काय गेल्या काय, कालचा दिवस तिकडे भंडारामध्ये याच्यातच गेला ना गोंधळमध्ये.
त्याच्या निमित्ताने तरी यायला भेटलं, नाही तर नसतं आलो आम्ही. तुला माहिती पण नव्हतं आम्ही कधी येणार, पण तुमच्या गोंधळ पुढे आलो आम्ही.
गोंधळातच काढला गेला दिवस.
भरपूर घेऊन येतो तुला जास्त.
खूप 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 आणणार आहेत बाबा.
खूप.
अरे बाबू, तू आंघोळ कर बाळा, बाबांना जाऊ दे.
तुला आठला भरपूर एवढं घेऊन येतो.
तू गेला ना बाबांचं काम नाही होणार. ए बाळा, कुठे जायचंय तुला? मला ते तर सांग तू पहिले. तू कुठे चाललास खाऊ घ्यायला? काय पाहिजे तुला खाऊ मध्ये? चिप्स तू खाल्ले ना काल रात्री? मग आणतील ना बाबा, आणतील ना, नाना घेऊन येतील ना.
उलट आहे ते.
उलटे घालतोय,
हा, जय मल्हार, जय मल्हार.
उलटेत बाळा, उलटे घालतोयस तू.
म्हटलं ते हा आज ते त्यांच्या जावई बापूंना विचारून सांगा, त्यांना सांगितलं मी, तुम्ही म्हणे आमचं 70 लोकांचं करायचं आहे म्हणे.
ए चिकू दादा
म्हटलं होऊन जाईल म्हटलं, ते तुम्ही ते काहीच नका करू नये म्हणे, बाजार वगैरे आपण इकडनं करू. म्हटलं एवढ्या झंझट करूच नका काही, त्यांच्याकडे लावून द्या तुम्ही, फक्त जेवण करून या ना म्हणा.
बघ नानी काय करते.
तर ते बोलणार आहेत सांगतो मी तसं तुम्हाला.
तो बघ, तू उलटे शूज घालतोय तो.
हो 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 बेटा. उलटे बुलटे उलटे बुटे आहेत ते, शूज उलटे आहेत.
शूज दाखव तुझे. शूज
काढ काढ काढ
शूज उलटे घातले तू. आणि तू आंघोळ कर, आजोबांना जाऊ दे, बाबांना जाऊ दे बाळा.
या पायात तुझी.
आमा आणतील ना बाबा, बाबा घेऊन येतील ना तुझ्यासाठी चिप्स.
चिप्स मी घेऊन येतो ना. हं? टाम टुम टाम टुम काय करतोय काय माहिती.
काय बोल, मी थांबू आणि तुला जायचंय?
तू थांब.
तू आंघोळ पण नाही केली अजून.
मी घेऊन येतो हा थोड्या वेळात, मला बाहेर जाऊ देत नाही तू.
चला जाऊ दे, तुम्ही पण नका जाऊ. चला चला.
चल.
नाणे काय करते बघ.
ये बाबा.
जय बाबा करते.
बघ नानीचे जय जय बाबा चालू आहे.
मंदिरात जाऊन आलो नाही.
हा का?
हा, त्या सकाळपासून चालू होतं मंदिरात मंदिरात. चिप्स ना, चिप्स ना मी घेऊन येतो ना मग. तू घरी थांब ना. तू आंघोळ केली नाही अजून. तू आंघोळ केली नाही.
घरी नाही, घरी नाही.
आंघोळ नाही. आईला बोलू का?
हा, आई डायरेक्ट बाथरूम मध्ये घेऊन जाईल तुला आंघोळीला.
बघ, आंघोळ कर.
बसले वाटतं बाई.
हा बघ, मला बाहेर जाऊ देत नाही. बोलू का बिट्टूला? बोलू? मी घेऊन येतो ना.
तो पप्पाला जाऊ देत नाही.
मामा आला बघ.
शूज नाही, पप्पांचे शूज घातलेले वर येता येणार नाही पप्पाला म्हणून. दाखव, दाखव.
नाही तर मोबाईल मध्ये दिसतोय बघ.
इकडे चल. दाखव. मामा दाखव.
कुठे गेले मामा? कुठे गेले मामा? मामा कुठे गेले? कुठे गेले ते?
कसं चाललंय त्याचं एका जागेवर. हे बघ, लगेच तिथं जातो, लगेच येतो, लगेच परत येईल अजून. अरे मग बाबा आणून देताय ना तुला चिप्स.
इथून घेऊन इथून घेऊन देऊन येतो.
चल, मी देते तुला.
बघ नानीकडे आहे घरामध्ये. घरात नाहीये.
आहेत ना घरात? मी ठेवलंय. मी आता आणलं ना.
अरे पिल्लू, तुला तिखट खायचंय ना?
अरे बाबा घरातच आहे, तू शोध ना पहिले बाबांना. काय रडतोय तू?
अरे बाबा तिखट घ्यायला गेले ना बेटा, तुला खाऊ घ्यायला, तिखट खाऊ खायचा आहे ना तुला?
हे बघ.
माझी राणी, काय झालं ग माझी सोकूला? ओ बाबा.
आपण जाऊ चल. त्या
चल, मी देते तुला.
ए, ए.
आजीकडे जाऊ आपण, चल.
बाबा दाखवते मी तुला.
दोघं भावांचं पप्पांचे पण घरीच येतात. हे झालं नाही का पप्पा यांचं काम अजून? हं? लय दिवस लांब होतात बाबा. मागच्या दिवाळीचं आता 1.5-2 वर्ष होऊन चालले यांच्या घराचे काम काही संपत नाही. चिकूदादाची खूप धमाल चालू आहे. चिकूदा, तुझी गंगंग झाली? बघा कसा खेळतोय तो नुसता. थकत नाही का तू? हळूहळू पडशील पडशील. काय राव, बुकिंग झालं संध्याकाळचं? अच्छा, बुकिंगच काम चाललंय. तुमचं काय चाललंय सर? शॉर्जिंग?
कसे मागे पेमेंट घ्यायचं का?
हा, पेमेंट घ्यायचं, पैसे मागायचं काम करतोय.
चलो चलो.
तेव्हा असं करू शकतो. दिवसाला स्वप्न.
हा, ते तर असतं, जेव्हा पैसे पाहिजे असते तेव्हा फोन नाही उचलत.
दिवसाला स्वप्न बघतात.
दिवसाला स्वप्न बघताय.
बरोबर आहे.
हा, मोठे मोठे. ते काय बोलतो त्यांना कसं काय समजेल?
हॅलो गाईस,
जेवण झालं का तुमचं?
जो झालो ना.
कुठं कुठं राहतात तुम्ही?
कुठं झालं?
मेसेज करायचा, कमेंट करायची.
कमेंट.
हा, कमेंट करायची.
बाय.
पुरी पण खा बेटा, पुरी पुरी. एवढी मोठी पुरी दिली तुला.
पापड सोबत नाही खाल्लं. एक घास दिला तो पण नाही खाल्ला.
अशा तू ना.
हो.
अच्छा अच्छा.
असं तोडून खायचं ना, असं तोडून खायचं. हं?
अच्छा अच्छा.
ते दाखव छोट्या दाखव, कसं खायचं दाखव.
तू काय खातोयस बाळा? पापड.
पापड पडत.
अंगावर पडलं.
हे हे असतं ना, हे आणि हे याच्यासोबत खायचं असतं आणि हे असंच खातात.
हे बघ मी कसं खातो, हे बघ. माझं बघ, माझं मी कसं करतो चिकू, इथून असं घेतो, असं करतो.
तू त्याच्यात तू चल, तू झालंय सगळं, चल. हा, आलो पण आणि आता चाललो पण आम्ही. एकच दिवस. चला, कालच आलो संध्याकाळी ना, आज संध्याकाळी रिटर्न. तर नाही ना, लाईट नाही. हा एक आहे,
नाही तेवढं हात आहे.
हा एक बाहेरच्या साईडला आहे. इथे कॉल येतो परत परत ट्रॅव्हल्सवाल्यांचा. चल.
रडत नाही दीदी? यायचं लगेच लवकर.
आता अजून परत यायचं म्हणून रडत नाही बाई. मागच्या मागच्या शनिवारी रडलं गेलं म्हणून आता मी रडत नाही. चला.
काळजी घे बेटा.
हा, चला चला बाबा. तू थांबतो ना घरी? ते ये मग, लाव दरवाजा. चल, हा चल.
आम्ही जातो ना की ते येतात, ते येतात.
हे बघ चिकूचं काय चालू आहे. चिकू दादाची पहिले तयारी.
कोविडच्या टायमाला सुद्धा गेलो होतो, तुम्हाला विचारून घ्या. आता म्हणजे थोडस बोर होत असेल म्हणून हाताळलं पाहिजे म्हणून सांगतो तुम्हाला.
लोकांच्या.
आणि छोटी गाडी, मोठी गाडी कुठे आहे?
यावेळेस हसू येते तुम्हाला, रडत नाही तुम्ही.
बडे रोडात जाते लोक.
आता लगेच लवकर येणार आहेत म्हणून काय.
बाबा बाय.
नानी. नानी.
नानी बाय.
बाय.
जाऊ दे, जाऊ दे.
फ्रेंड्स, तर झाले आमचे 2 दिवस एकदम पटापट गेले.
आम्ही चार
कालचा तर कळलाच नाही ना, आजचा दिवस पण मम्मीच्या घरी होता पूर्ण दिवस, मम्मी पप्पांकडे.
हा, झालं, बोलणं झालं आणि आम्ही काय फक्त बघायला गेलो नवरदेव आणि आम्ही
एवढा छान गेला आणि लवकर चालला गेला. माहेरचे दिवस लवकर जातात, भारी वाटलं. पण आलो पण काल संध्याकाळी घरी पोहोचलो आणि आज चाललोय बघा.
ते हा ते लोक मोठे.
तर आता आम्ही ट्रॅव्हल्स मध्ये बसलोय रिटर्न कल्याणला सकाळी मॉर्निंगला 5 वाजेपर्यंत पोहोचून जाणार.
हा, आपल्याला हा पुढचं आता त्यांना जरा आवडली
चलो मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा.
म्हणून आता ते लोक त्यांच्या हिशोबाने बघून
तर भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.
इकडे इकडे इकडे.
बोल बाय बाय बोल.
हा, मग मी त्याला बोललो, चार चार वेळा बोललो मी त्याला.
त्याला बाय बोल.